खरे प्रेम असावे कमळासारखे, जे पाण्याची साथ कधीच सोडत नाही, त्याच्याशिवाय ते कधीच उगवत नाही. खरे प्रेम असावे गुलाबासारखे, जे कोमल आणि सुगंधी जरी असले तरी काट्याची साथ कधीच सोडत नाही. खरे प्रेम असावे आकाशासारखे, विशाल व विस्तीर्ण, कुठेही गेले तरी न संपणारे, सदैव आपल्याबरोबर असणार. कारण प्रेम हा काही खेळ नाही, टाइमपास करण्याचा तो वेळ नाही. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.